Update India TV, हर खबर सच्चाई.
कठीण परिस्थितीत आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी, अध्यक्ष रवींद्र शिंदे यांची ग्वाही. भद्रावती. विजयादशमी, धम्मचक्र प्रवर्तन दिन व राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती असा दुग्धशर्करा योग आलेल्या उत्सवानिमित्ताने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नवनिर्वाचित संवेदनशील अध्यक्ष रवींद्र शिंदे यांनी जिल्ह्यातील नागरिकांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष संजय डोंगरे, संचालक रोहित बोम्मावार, संचालक जयंत टेमुर्डे, उल्हास करपे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यात यावर्षी निसर्गाचा कोप व अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम धोक्यात आला असून तूर, कापूस, सोयाबीन, धान या प्रमुख पिकांचे उत्पादन लक्षणीयरित्या घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना पीककर्जाची परतफेड आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीरपणे भेडसावत आहे. या पार्श्वभूमीवर Updateइंडियाtv न्यूज चॅनलने घेतलेल्या आढाव्यात अध्यक्ष रवींद्र शिंदे म्हणाले, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी आहे. शेतकऱ्यांची अडचण ही आमची अडचण असून बिकट परिस्थितीतही शेती व शेतकरी उभारी घेतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांनी पुढे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना धीर देत आश्वासन दिले की बँक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आवश्यक ते सर्व पावले उचलेल. प्रतिनिधी सुधीर पारधी, तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.